पेण खारेपाटाच्या पिण्याच्या पाण्यासाठी खारेपाट विकास संकल्प संघटनेचा एल्गार. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या कार्यालयाला ठोकले टाळे, अधिकाऱ्यांसह आंदोलकांनी स्वतःला घेतले कोंडून.
तर स्वतःला कोंडून घेऊन आहे ना आपण आपला मुद्दा या ठिकाणी, मग तो न्यायालयीन मार्गाने असो, मग पोलिसांनी भले आपल्याला अटक केली इथून तरी हरकत नाही, आपण इथनं आता माघारी हटणार नाही आहोत. आमच्या खारेपाटातील जनतेच्या पाण्यासाठी प्रसंगी आम्हाला का केस पोलीस केस अंगावर घेऊन जेल भोगायला लागलं तरी आमची या ठिकाणी तयारी आहे. आणि या ठिकाणी जी कारवाई होईल ते ज्या होणाऱ्या कारवाईला जाणार आता या ठिकाणी आम्ही सगळेजण सक्षमपणे तयार आहोत. आता यातनं मागे हटणार नाहीये. निर्णय जो काय होईल तो आता जनतेच्या समोर होईल.
महाराष्ट्र जीवन प्राधिकरणमार्फत वाढीव उद्भव शहापाडा पाणीपुरवठा, हेटवणे ते शहापाडा, शहापाडा ते वाशी, शिर्की खारेपाट ही योजना अडतीस कोटी निधी मंजूर होऊन योजनेच्या कामाला दोन हजार सतराला सुरुवात झाली. ही योजना दहा डिसेंबर दोन हजार एकोणीसला पूर्ण करायची होती, परंतु प्रशासनाच्या व ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे या योजनेचे काम पूर्ण झाले नाही. स्थानिकांच्या आंदोलनानंतर सत्तावीस डिसेंबर रिटेंडरिंग करून नवीन ठेकेदाराला बावीस जुलै दोन हजार बावीस पर्यंत काम पूर्ण करण्याच्या कालावधीत सुद्धा काम पूर्ण केले नाही. सदर पाणी पुरवठा विरोधात सात डिसेंबर रोजी खारेपाट विकास संकल्प संघटनेमार्फत आमरण उपोषण करण्यात आले. सदर उपोषण चौदा डिसेंबर पर्यंत सुरू होते. तेव्हा पेण पाणीपुरवठा अधिकारी कोठेकर यांनी लेखी पत्र देऊन पंचवीस डिसेंबर रोजी पाणी पुरवठा वाशी येथील टाकीत सोडण्याचे लेखी आश्वासन दिले होते. आज एक महिना होऊन गेला तरीसुद्धा काम पूर्ण केलेले नाही. प्रशासन व ठेकेदार यांना या गोष्टींचे गांभीर्य नाही. एक प्रकारची खारेपाट भागातील जनतेची चेष्टा केली आहे. यामुळे खारेपाट विकास संकल्प संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्र जीवन प्राधिकरण पेण येथील कार्यालयाला टाळे ठोकून येथील अधिकारी व सर्व खारेपाट संघटनेच्या सदस्यांनी स्वतःला कार्यालयात कोंडून घेतले आहे. खोटी आश्वासने देणाऱ्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करून येथील पाणी टंचाई दूर करा असा खारेपाट विकास संकल्प संघटनेचा निर्धार आहे. यावेळी खारेपाट विकास संकल्प संघटनेचे अध्यक्ष प्रकाश माळी, उपोषणकर्ते नंदा म्हात्रे, राजन झेमसे, महेंद्र ठाकूर, हेमंत पाटील, प्रितेश माळी, अभिमन्यू म्हात्रे, अजित पाटील, बंडूशेठ पाटील यांनी अधिकारी कोठेकर यांच्यासह स्वतःला महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयात कोंडून घेतले आहे.
नमस्कार, माझं नाव हेमंत रंजन पाटील. आम्ही खा पेण खारेपाटातील सर्व पाण्याच्या संदर्भातील आंदोलक आहोत. मागील दोन महिन्यापूर्वी संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं असेल की पाणी प्रश्न इतका ज्वलंत बनलेला असताना खारेपाटातील पाण्या प्रश्नासाठी जे आंदोलक आम्ही त्या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलो होतो, आम्हाला या ठिकाणी जसं सिंचनाच्या पाण्याबद्दल शब्द दिला गेला तसाच महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या या अधिकाऱ्यांच्या मार्फत देखील त्या ठिकाणी उपोषण सोडताना लेखी पत्र दिलं गेलं की साधारणतः चौदा नोव्हेंबरला आमचं उपोषण आम्ही सोडलं, परंतु येणाऱ्या पंचवीस डिसेंबरपर्यंत आम्ही तो टाकीचा काम पूर्ण करून पूर्ण खारेपाटाला पाण्याचा प्रवाह सुरळीत करतो असं लेखी आश्वासन त्या ठिकाणी देऊन आज सहा फेब्रुवारी म्हणजे साधारणतः दोन महिने उलटून गेल्यानंतर देखील परिस्थिती जैसे थे आहे. आज देखील आमच्याकडे चार चार पाच पाच दिवस आड देऊन त्या ठिकाणी पाणी येतोय. दररोज पाईपलाईन कुठल्या आणि कुठल्या शेतामध्ये फुटतोय, लोकांना दुर्गंधीयुक्त गलिच्छ पाणी मिळते, ते देखील वेळेवर येत नाहीये. आणि खऱ्या अर्थानं जर अशा गोष्टी या ठिकाणी घडत असतील तर आम्हाला आमच्या हक्काच्या पिण्याच्या पाण्यापासून या ठिकाणी जाणून बुजून कुठेतरी वंचित ठेवलं जातंय का, अशी या ठिकाणी आम्हाला दाट शक्यता आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज आम्ही महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या कार्यालयाला या ठिकाणी त्यांच्या अधिकाऱ्यांसह टाळं ठोकलेलं आहे. त्यांना देखील या ठिकाणी आमच्यासह आम्ही स्वतःला देखील कोंडून घेतलेले आमच्या प्रशासनाला आणि शासनाला ही या ठिकाणी सांगणं आहे की एक तर आमच्यावर गुन्हे दाखल करा, अदरवाईज या मुजोर प्रशासन किंवा जे काम न करणारं बिनकामाचं खातं आहे त्यांच्यावर या ठिकाणी कायदेशीर कारवाई करून आमच्या आम्हाला या ठिकाणी योग्य न्याय मिळावा यासाठी आम्ही या ठिकाणी आजचा हे आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे. धन्यवाद.
महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून दोन हजार सतरा साली वाशी खारेपाट विभागासाठी जलजीवन मिशनची योजना मंजूर झाली होती आणि सातत्याने ती योजना पूर्ण करण्याची जी तारीख आम्हाला दिली जात होती की एकोणीसला एक तारीख दिली, एकवीसला दिली, तेवीसला दिली, त्याचा कालावधी कधीच संपून गेलेला आहे. आत्ता सुद्धा आम्ही जेव्हा उपोषणाला बसलो होतो तेव्हा पंचवीस डिसेंबर रोजी आम्ही ती टाकी भरतो असं सांगितलेलं आणि हे अधिकारी सातत्याने त्यांनी दिलेल्या तारखा विसरतायत. आम्हाला असं वाटलं की यांच्या विसराळूपणावरती औषध म्हणून आम्ही आज त्यांना इथे बदाम घेऊन आलोय, जेणेकरून त्यांची स्मरणशक्ती वाढावी. तर पेण खारेपाट विकास संकल्प संघटनेच्या माध्यमातून आम्ही आमचा एक मार्ग शोधला की निदान हे बदाम खाऊन तरी त्यांना ती दिलेली तारीख लक्षात राहील आणि ते जी तारीख देतील त्या तारखेला ते काम पूर्ण करतील आणि पाणी लोकांना देतील.